आता ते घर गेले सगळे, आता स्पॉटला घर गेले.
गावाला
एकाचं तर घर पूर्ण गेले.
आले का सगळे लोक? आम्ही त्यांना शिफारस केली. तुम्ही पण सगळं सांगितलं, त्यांनी सुद्धा पाहणी केली आणि त्यांनाही ते मान्य आहे. त्यामुळं याच्यामध्ये शासनाच्या वतीनं जी काही आपत्ती संदर्भामध्ये मदत वडवळला जायचं मला.
मागील काही दिवसापूर्वीपासून अतिवृष्टी झाल्यानंतर जवळपास शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. 6 लाख हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली होती. जवळपास 3.5 लाख हेक्टर क्षेत्र हे पाण्याखाली गेलेलं आहे. आज लातूर शहराचे आमदार अमित देशमुख यांनी कासारखेडा या ठिकाणी पाहणी केलेली आहे. आपण जाणून घेणार काय भैया, शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, अर्थकारण बुडवून टाकणारा हा पाऊस आहे, कसं बघताय?
लातूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळं अतोनात नुकसान झालं आहे आणि हे चित्र आपण आता पाहतोय. आता हे पीक जे आपण इथं पाहताय, तर या पिकाचं 100% नुकसान झालेलं आहे. म्हणजे सोयाबीन आता हे पाण्याखाली आहे आणि हे पीक जे हाताशी येणार होतं आता पंधरवड्यानं, ते आता येणार नाही. त्यामुळं शेतकऱ्याचं 100% नुकसान झालं आहे. शासनानं तातडीनं सरसकट पंचनामे करून मदत करावी. जी मदत शासन करत आहे ती पुरेशी नाही आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं त्याच्यातसुद्धा वाढ शासनानं केली पाहिजे. कारण आता हेक्टरी फक्त 8,000 रुपये मदत शेतकऱ्यांना दिली जाते आणि त्याच्यात शेतकऱ्याचं भागत नाही. आणि म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की त्या मदतीमध्ये भरीव वाढ ही केली पाहिजे. आणि शेतकऱ्यांना विमा देखील भरला आहे. त्यामुळे पीक विमा कंपन्या ज्या आहेत त्यांनी आता कुठलीही दिरंगाई न करता जेव्हा पीक कापणी कार्यक्रम होतील त्याच्यामध्ये 100% नुकसान झालं असल्यामुळं त्यांना 100% विमा हा त्यांनी देऊ केला पाहिजे, तरच शेतकरी आपल्या पायावर उभा राहील.
शेतकरी मागणी करतात की हेक्टरी 50,000 रुपये भेटले पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आहे. आपण कसं बघताय?
नाही, ती मागणी रास्त आहे आणि त्याची शिफारस आम्ही शासनाकडे केलेली आहे. शासनानं मग केंद्रानं राज्यानं मिळून हेक्टरी 50,000 रुपयाची मदत शेतकऱ्यांना करावी अशी आमची मागणी आहे.
परंतु प्रशासन कसल्या पद्धतीची दखल घेत नाही. एवढं शेतकऱ्यांचं नुकसान झाले परंतु काही बोलायला तयार नाही प्रशासन.
नाही का हा निरुत्साह आहे मला लक्षात येत नाही. पण लातूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला या अतिवृष्टीमुळे पिकाचं जे नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे ती नुकसान भरपाई मिळेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत.
ज्या ठिकाणी काय करणं अपेक्षित आहे?
शासनानं त्या जमिनी शासनाच्या खर्चानं पुन्हा तयार करून दिल्या पाहिजेत.
लातूर जिल्ह्यातले युती सरकार सत्तेमधले मंत्री कुठल्याही पद्धतीची बांधावर गेले नाहीत, पाहणी केलेली नाहीत, काय म्हणजे?
नाही, आता ते का गेले नाहीत याचं उत्तर ते देऊ शकतील, पण शेतकरी अडचणीत आहे, लातूरच नव्हे तर मराठवाडा आणि महाराष्ट्रामध्ये, आणि आज त्याला मदतीची गरज आहे. शेतकऱ्याची कर्जमाफीसुद्धा करणार असं महायुतीने सांगितलं होतं, तर मला असं वाटतं की आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसुद्धा त्यांनी जाहीर केली पाहिजे आणि मदतसुद्धा दिली पाहिजे, तरच शेतकरी तरेल.
तरी होते आमदार अमित देशमुख यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना सरसगट कर्जमाफी मिळाली पाहिजे, अशा पद्धतीचं सरकारला त्यांनी आवाहन केलेलं आहे.
चला येऊ का? चला प्रधान, काळजी करू नका, काळजी करू सांगतो मी.
विजय कवाळे, NavaRashtra, Latur.